राजधानीमध्ये महाराष्ट्राची सर्वांगीण प्रतिमा जोपासण्याचं महत्त्वाचं कार्य गेली 65 वर्ष महाराष्ट्र परिचय केंद्राच्या माध्यमातून होत आहे. या कार्यालयाने विविध उपक्रम राबवून मराठीजनांना सहकार्य करावं असं प्रतिपादन महाराष्ट्र सदनच्या निवासी आयुक्त तथा सचिव आर. विमला यांनी परिचय केंद्राच्या सदिच्छा भेटीदरम्यान केलं. परिचय केंद्राच्या प्रभारी उपसंचालक मनीषा पिंगळे यांनी श्रीमती आर. विमला यांचं स्वागत केलं आहे. नुकतीच प्रकाशित झालेली खासदार पुस्तिका ही त्यांना भेट देण्यात आली. माहिती केंद्राने आजपर्यंत राबवलेल्या विविध उपक्रम, प्रकाशनं तसेच मेळावे यांची माहिती देण्यात आली. महाराष्ट्र परिचय केंद्र आणि महाराष्ट्र सदनाच्या माध्यमातून येत्या काळातील विविध उपक्रमांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी श्रीमती आर. विमला यांनी संपूर्ण कार्यालयाची पाहणी केली. केंद्राच्या ग्रंथालयाला भेट दिली. ग्रंथालयातील दुर्मिळ पुस्तकं आणि संदर्भ साहित्याची त्यांनी प्रशंसा केली. भेटीनंतर त्यांनी अभिप्राय नोंदवताना लिहिला, महाराष्ट्र परिचय केंद्र, नवी दिल्ली येथे भेट देण्याचा अनुभव अत्यंत समाधानकारक ठरला. केंद्रातर्फे प्रकाशित पुस्तकं आणि ग्रंथालयातील साहित्य उत्तम आहे. केंद्राचं कार्य खूपच कौतुकास्पद आहे. सर्व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा. या अभिप्रायातून त्यांनी केंद्राच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त केलं आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. यावेळी माहिती अधिकारी अंजू निमसरकर कांबळे, लघुलेखक कमलेश पाटील, अधीक्षक रघुनाथ सोनवणे, ग्रंथपाल रामेश्वर बर्डे, सहाय्यक अधीक्षक राजेश पागदे, सहाय्यक ग्रंथपाल निलेश देशमुख, वरिष्ठ लिपिक प्रशांत शिवरामे, उदयवीर सिंग, किशोर वानखेडे पाले, किशोर गायकवाड, अमिका महतो, दीपक देशमुख हे अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते.